हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर दोन दिवस झाले ब्लॉग बनवला नव्हता, तर असंच नाही बनवला, थोडंसं बिझी पण होते आणि म्हटलं की बनवते नंतर. तर गळ्यामध्ये तुम्हाला दिसत नसेल मंगळसूत्र, तर तुम्हाला बोललेले ना की थोडंसं असं मंगळसूत्र जे आहे ना ते चैन त्याची थोडीशी कट झाली, तर मग मी ते ठेवलं आहे काढून. म्हटलं बाहेर वगैरे जावं लागतं, तन्मयला आरोहीला स्कूलमधून आणायला, सोडायला, ट्युशनला सोडायला, खाली पण सामान वगैरे आणायला आणण्यासाठी जावं लागतं, कुठेही जावं लागतं. त्याच्यामुळे म्हटलं पडलं वगैरे तर माहीत नाही पडणार, त्याच्यामुळे ते काढून ठेवलं आहे. आणि डुप्लिकेट घातलं होतं, पण हे बघा हे पूर्ण ना असं फोडं फोडं आलं डुप्लिकेट घातल्यावर आणि पूर्ण असं काळं निळं झालं हे पूर्ण आणि आग होत होते, मग त्याच्यामुळे ते काढून ठेवलं. आता उद्या परवा देईल बनवायला आणि तेच बनवेल किंवा मग दुसरं बघूया काय होतंय ते उद्या परवा. तर आता बनवायचं आहे स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी गळ्यातलं दाखवते की थोडंसं असं कट झालं, म्हणजे जास्त होण्यापेक्षा म्हणून ते काढून ठेवलं आहे. तर दाखवते तुम्हाला. तरी बघा हे मंगळसूत्र काढून ठेवलेलं, पडायची भीती वाटते म्हणून काढून ठेवलं, ते उगाचच दीड तोळ्याचं नुकसान होणार, त्याच्यामुळे म्हटलं की बनवूनच नंतर घालेल म्हणून काढलेलं. हे बघ, तर हे इथून, तर हे बघा हे इथून असं काहीच नाही झालं, हे अगोदर वाकडी वाकडी पडत पडत होती चेन. आणि हे बघ तुम्हाला मी दाखवते, हे बघ काही दिसतंय की नाही माहीत नाही, इथं एवढंच राहिलंय, थोडंसंच राहिलंय कट व्हायला, मग पडेल म्हणून ते काढून ठेवलं. आणि काय झालं माहिती आहे, हे जे आहे ना ते इथली तार जे आहे सोन्याची तर निघालेले, मग इथं पण टोचत होते, त्याच्यामुळे पण ते काढून ठेवले. पण हे जरा जास्तच हे होण्यापेक्षा म्हटलं की काढून ठेवते, बाकी सगळं तर काय चांगलंच आहे. आणि मी असं विचार केलेला की ह्याच्यात थोडंसं टाकून बनवायला येईल म्हणून, पण मला ही डिझाईन आवडते त्याच्यामुळे मग बघूया आता काय होतं ते. हे डिझाईन मला खूप आवडते. आणि हे तनिष्का किती तनिष्का दीड वर्षाची होती तर तेव्हा हे बनवलेलं. तर आता उद्या ह्याला सोनाराकडे घेऊन जाते आणि बघूया काय काय होतंय, कसं कसं होतंय, हे तर मला माहीत पडेलच. त्याच्यामुळे घातलं नाही, कालपासून गळ्यात काहीच नाही. आणि ते डुप्लिकेट घातलं होतं, म्हटलं हे रिपेअर करूच तर हे बनवूच तर वगैरे ते घालावं, आणि दुसरं आहे ते लईच मोठं, त्याच्यामुळे ते नाही घातलं. तर ते घातलं तर सगळं काळं काळं इथं एवढे लाल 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 असे फोड आले होते आणि खाजवत होतं. मग ते काढलं तेव्हा ते बरं पण झालं, गेले जातं हे बघा काहीच नाही, म्हणजे काळं निळं पण झालं आणि ते चांगलं वाटत नाही, पण आता विलाज नाही आहे. आणि मला वाटे पण खूप आवडतात. तरी बनवायला तर लागणारच आहे. तन्मय बसला इकडे, तेच लागा.
आरोही फुगली आहे, आरोही रडते, कारण आरोहीला पाहिजे होता पाटी पाहिजे तिला बोर्ड. मग ती पप्पाला हे सांगितलं होतं, तर मग हे आले तर पाऊस जोरात चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे ते काय बाहेर गेलेच नाही. आणि आता आणणार कसं बाहेर गेले नाही तर. तर तिचं चालू आहे की मला आत्ताच पाहिजे, आता आत्ताच कुठून आणायची. पण ती बसली रडत तिकडं. म्हटलं तिला रडायचे दिवस उद्या तुला भेटेल. <laughs> आजचे दिवस रड म्हणलं किती रडायचं ते. तर ठीक आहे, चला आता हा जो छोटासा ब्लॉग मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं की हे मंगळसूत्राचं मी घातलेलं नाही आहे आणि हे बनवायचं पण आहे मला. तर आता मी उद्या घेऊन जाते आणि याला बनवून आणते मस्तपैकी. बनवते की मग दुसरं बनवते ते उद्या गेल्यावर कळेल तिथं सोनाराकडे. ठीक आहे, एखादी डिझाईन जर ह्याच्यामध्येच आवडली नाईन वन सिक्सची, ह्याच्यामध्येच जर झालं दुसरं तर बनवेल, नाहीतर मग हेच रिपेअर करेल आणि दिवाळीमध्ये मग बघूया नवीन बनवायचं.
ऍडजस्टमेंट चालू कर ऍडजस्टमेंट.
ठीक आहे, तर चला ओके बाय. छोटासा ब्लॉग.